बघायला चेक करू.
हम्म, ठेवायली तब्येत का?
तर तब्येत कशी आहे बरी? गोळी घेतली का?
घेतली रे गोळी, तरी बरं वाटणार. आला ताप येत राहायची.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे ब्लॉगमध्ये. I hope तुम्ही सगळे चांगले असाल, असालच ना, कारण ना तुम्ही मला ऐकताय, मला बघताय म्हणल्यावर तुम्ही एकदम खुश असाल, एकदम हॅप्पी असाल. तर काय आजचा विशेष तेवढं काय खास नाही आहे, खूप खास आहे, कारण आईबापाचे मुवमेंट असतात ना ते कोणाजवळ नसतात, जे माझ्याजवळ आहेत आत्ता पण आहेत. आणि ना चला मग आता आई आईबापासोबत जरासं गप्प्या मारू, गप्प्या गप्प्या नाही गप्पा गप्पा गोष्टी करू आणि जरा ॲडवाईस घेऊ त्यांच्याबद्दल, काय काय नाही. ते ऐकलं ना मित्रांनो, आज सिटी वाजली ना मग हा दिमाग खराब होते ना, तुम्हाला काय सांगू. असं इथून जाते इथून निघते माहिती आहे का, असं क्रिर्र असं एकदम असं दिमाग खराब होते ना, असं तळपायची मुंगी मस्तकाला जाते अशी. पण काही नाही, आता खरे म्हणलं एवढं तर सण करावंच लागते ना. तर आता बघा मी माय माझी आजी, सॉरी माय नाही ग, आजी पण आहे, थोडंसं निघालो मित्रांनो. आई, माझी आई नटापटा करते जरा. काय झालं काय झालं आज जरा आई थकली बिचारी,
मुन्ना बडा प्यारा, मम्मा का दुलारा.
त्याला बोलायला लागली. काय करलीस तू?
मी आता दीदीसाठी काही घेतलेल्या वस्तू आहेत हा.
बघायला चेक करू.
हम्म, ठेवायली तब्येत का?
तर तब्येत कशी आहे बरी? गोळी घेतली का?
घेतली रे गोळी, तरी बरं वाटणार. आला ताप येत राहायची. ताप यायली रे. I I
हे असं असतं मित्रांनो, बोलायला गेले की चांगलं. अरे माणसानं कधी पण ना ऍक्टिव्ह राहायचं माहिती आहे का, एकदम ऍक्टिव्ह राहायचं कधी पण.
ताप यायली मला.
अरे ताप आहे,
हम्म.
डबल ऐकू आलं बघा, दिमागाला खराब होतं ते, बंद कर रे ते, फेकून दे नाही तर.
खायला लागेल का तुला?
हा ते तर लागते.
हा,
पण मित्रांनो कसं आहे ना, आई लय भोळी आहे माझी, लय भोळी आई, लय भोळी. पप्पा पप्पा तर एवढे डेंजर आहेत ना, तुम्हाला काय सांगू, एवढे डेंजर आहेत ना, एवढे डेंजर काहीच घेणे देणं नाही.
हम्म. काय रे?
अहो तुमच्या बायकोला ताप आली आता, हा तुमच्या बायकोला ताप आली बाप्पा.
हम्म, गोळी आणून देतो.
हा
गोळी आणून देतो.
गोळी आणून द्या तिला, तिला गोळी आणून द्या. तर मित्रांनो पप्पा टीव्ही बघायला, पप्पाला नाही परेशान करायचं आपण. लाईट बंद करू का? तर आईसोबत गप्पा मारू, पप्पा बिझी आहे टीव्ही बघण्यात.
पप्पाला टीव्ही बघायला लय आवडते रे.
हा मला माहिती आहे, लय आवडते पप्पा टीव्ही बघायला.
रात्री किती वाजेपर्यंत टीव्ही चालू राहते आणि पप्पा झोपी जातात. आपण येऊन बंद करा.
मित्रांनो माहिती आहे का, रात्री बारा जरी वाजले ना टीव्ही चालू तसे पप्पा झोपी जातात.
सकाळी उठल्यावर पटकन लगेच चारला पाचला उठलं की टीव्ही सुरू.
आणि नंतर टीव्ही सुरू, हा आणि बारा वाजता पप्पा झोपतात.
हे बघा, हा दिमाग स्थिर होते ना यार. ते बंद झालं का?
तू त्याच ना व्हिडिओ तयार करतो ना रे.
ते बंद करू का?
हो.
झालं, आपण ते बंद करू मित्रांनो, जाऊ दे. हे दिमाग खराब होते यार, किरकिर किरकिर, पण काही प्रॉब्लेम नाही. घरी मला एवढं सहन करावंच लागते. आणि आपण कुठं होतो आणि तुम्हाला काय सांगायचा विषयच होता की ना, पप्पा रात्री माहिती आहे का तुम्हाला सांगतो, बारा वाजता झोपतात, झोपत तर नाही आणि टी व्ही बघत बसतात. हां, आणि अचानक झोपतात आणि मला बारा वाजता उठून टी व्ही बंद करावं लागतं. आणि कधी मी जर मला जर डोळा लागला, झोप लागली, मग नंतर आई येते.
आणि टीव्ही मध्ये पाहिलं तसं झोप येत करतात हे की नाही?
आणि <laughs> रात्री तर काय सांगू,
काल पाहिलं का खड्ड्या खड्ड्यातून पप्पाला काढलं चिंट्यानं.
रात्री ना पप्पा ना अचानक काय झालं माहिती आहे का, रात्री स्वप्न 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 पडलं पप्पाला की कुठंतरी असं जंगलामध्ये वाटेल, कुठे एकटे एकटे आहेत काहीतरी टी व्हीमध्ये दिसलं काहीतरी, हां न्यूजमध्ये दिसलं काहीतरी, तर ते बघले आणि अचानक रात्री झो झोपेमध्ये ओरडायला लागले, बापू बापू.
टीव्ही पाहिली आणि कार पडली कोणाची तरी खड्ड्यामध्ये. मी खड्ड्यात पडलो, मी खड्ड्यात.
अरे रे भाई म्हणलो तुला काय ते काय झालं की एकदम दचकून उठलो, पप्पा काय झालं पप्पा, उठवलं पप्पा ना मी.
काय झालं की पप्पाला वाटलं तुला तुम्हाला आणलं.
आणि हा मग उठले पप्पा, मग सांगायला अरे मी कुठे <laughs> तसं नाही, पण म्हणत होते की अरे काय झालं. मग मी विचार काय झालं पप्पा, काय झालं काय झालं, नेहमी विचार काय झालं पप्पा, काय नाही म्हणे स्वप्न पडलं असं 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 होतं म्हणे, हे असं करत होते.
काय होतं स्वप्नात?
जास्त खड्ड्यात पडले म्हणले, मला काय म्हणले की मी एका जे सुनसान रस्त्यावर आहे म्हणे, मी एकटाच चालवलं म्हणे, कोणीच नाही बाजूला मला म्हणे.
खड्ड्यात पडला पडले होते. आणि टीव्हीवर बघा बातम्या तसल्या, कोणी ऍक्सिडेंट झालेला, कुठं खड्ड्यात पडलेली गाडी कोणाची.
हा मग हे तसं मित्रांनो न्यूज जास्त पण बघू नका आणि काय जास्त पण म्हणजे असं दिवसभर एकच गोष्ट तुम्ही सतत सतत करत नका, तेच रात्री स्वप्न हा असं म्हणतात ना, तर जास्त पण बघू नका, म्हणजे काय ते तुमच्या ते अवतीभोवतीच घुमत असते बरं, इकडं तिकडं अवतीभोवतीच घुमत नाही.
मनी वसे ते स्वप्ने दिसे. आपण जसा निगेटिव्ह विचार करतो ना, पॉझिटिव्ह
हां निगेटिव्हचा निगेटिव्ह पॉझिटिव्ह विचार करा ते वेगळी गोष्ट आहे, पण नॉर्मली आपण नाही ना दिवसभर जे आपण गोष्टी करतो ना, दिवसभर जे काय गोष्टी आपण कोणासोबत असतो, बोलतो, काय करतो, ॲक्टिव्हिटीज काय करतो ना, पण ते नंतर ती स्वप्नामध्ये झालं आणि आपण झोपेमध्ये ते ॲक्टिव्हिटी करत असतो.
पण बस तसंच होत आहे. चांगलेच विचार करायचे ना.
आता जरी तुम्ही दिवसभर गाडी चालवली तर आपण विचार हा रात्री झोपले तरी आपल्याला वाटते आपण ड्रायव्हिंग करायला, अरे बापरे हे हे खूप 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 झाले माहिती आहे का.
तेच दिसे संध्याकाळी, तेच दिसते. मग गाडीच एखाद्या आपण जर ट्रेनमध्ये कुठं पुण्याला जातो आणि प्रवास करतो दहा दहा घंटे, बारा बारा घंटे, मग तसं धडा धडा दिवसभर राहते.
हा ते सो रेल्वेमध्ये बी असं होते, रेल्वेमध्ये बसतो ना आपण तर धड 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 वाजत आणि घरी झोप झोपलो ना आपण, हा मग ते आपल्याला वाटते आपण आता बी रे ट्रेनमध्येच आपण, हा हे असं होतात.
हा तेच सारखं सारखं
त्याच्यामुळे मित्रांनो जास्त पण आता
ओव्हरलोडिंग करू नका.
ओव्हरलोडिंग करू नका. हां आई म्हणते ते ऐका, ओव्हरलोडिंग करू नका आणि जास्त ना तकलीफ करू नका, चिल राहा, कूल राहा. आता तुम्हाला मी सांगतो उद्या उद्यापासून उद्या सोमवार आहे आणि उद्या सोमवारपासून आपण जिमला जाणार आहे.
संडे संडे
अरे अच्छा संडे नाही, संडे म्हणजे उद्या उद्याचा म्हणजे सोमवारच असते, संडे कोणी पकडत नाही सहसा, पण आपल्याला आता सोमवारपासून जिमला जायचं आहे, तर जिमचे पण ब्लॉग येतील आता आणि तुम्ही सोबत राहा.
खूप मजा येणार आहे, फुल वर्कआउट होणार आहे. आणि एक सोबत आहे पोरगा आपले छोटंसं आहे, ते बी आहे.
रे
हां ट्रेनर आपला छोटा ट्रेनर आहे, ते बी आहे.
छोटा.
आणि त्याचे पण ब्लॉग येतील, तुम्ही ते बी बघा, खूप मजा येणार आहे. कारण तुम्हाला हे वर्कआउटचा एक्सपिरियन्स दाखवला मी कसा पद्धतीने असे काय नाही. हेच होतं मग, हेच आपल्या गप्पा गोष्टी, ठीक आहे. आणि आता आईची तब्येत खराब आहे, त्याच्यामुळे जास्त व्हिडिओ बोलणं, आईला बोलायचं मग त्रास त्रास होते, त्याच्यामुळे मी व्हिडिओ इथे स्टॉप करतो. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आता चला एवढंच. स्वतःची
आपल्या बजरंगबलीची आरती झाली ना रे?
नाही ते जात होता. मग आता चला एवढंच. स्वतःची काळजी घ्या, आई बापाची काळजी घ्या. भेटू मग पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.